श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे shaniamavsya. शनी अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. amavsya ही पूर्वजांना समर्पित मानली जाते. या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष पूजा आणि दान केले जाते. असे मानले जाते की या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देतात. या दिवशी पितरांची पूजा करणे, तर्पण करणे आणि पिंडदान करणे अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी काही खास उपाय केल्याने घरात सुख शांती कायम राहते. पितृदोष असल्यास या दिवशी विशेष पूजा केल्याने पितृदोष देखील दूर होतो. तसेच या दिवशी केलेल्या पूजेचे पुण्यफळ देखील प्राप्त होते. आता या अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या मुलांसाठी काही उपाय करायचे आहे. प्रत्येक आई वडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी. मग अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, कोणत्याही क्षेत्रामध्ये त्याने मागे राहू नये. पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास तर करतात पण त्यांना पाहिजे तसे मार्क्स मिळत नाही किंवा त्यांचे अभ्यासामध्ये लक्ष लागत नाही, त्यांना नोकरी मिळत नाही. मुलांचं आजारपण सतत चालू असतं. तसेच मुले घरामध्ये उद्धटपणे बोलतात, अगदी ओरडतात, रागवतात. अशा भरपूर समस्या आपल्याला मुलांबाबत असतात. मग मुलगा लहान असेल किंवा मोठा असेल किंवा मुलगी असेल, प्रत्येकाबाबत आपल्याला या समस्या असतातच. तसेच मुलांचा विवाह देखील वेळेवरती जुळून येत नाही, यामुळे आपल्याला देखील चिंता ही सतवत असते. मग आता या दिवशी मुलांसाठी कोणता उपाय करावा की ज्यामुळे आपल्या मुलांवरील जे काही संकटे आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर होईल, तसेच मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय लिहायला विसरू नका. आता या शनी अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. स्कंद, पद्म आणि इतर अनेक पुराणांनुसार चैत्र महिन्यात येणाऱ्या शनी अमावस्येच्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान, दान, पिंडदान आणि तर्पण केल्याने व्यक्तीची सर्व पापे नष्ट होतात. शनिदोष, शनिढय्या आणि साडेसातीचे अशुभ प्रभाव कमी करण्यासाठी शनी अमावस्येला खूप महत्त्व असल्याचे सांगितले जाते. शनिदेव आणि महादेवाची पूजा करून शनी अमावस्येच्या दिवशी दान केल्याने अनेक यज्ञांच्या बरोबरीचे पुण्य प्राप्त होते. तसेच या तिथीला तर्पण आणि श्राद्ध केल्याने पितृ प्रसन्न होतात, पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. शनी अमावस्येच्या दिवशी शनिदेवाची कृपा प्राप्त करण्यासाठी काळे तीळ, मोहरीचे तेल, उडीद डाळ इत्यादी शनीशी संबंधित वस्तूंचे दान करणे आणि पिंपळाच्या झाडाची पूजा करणे अत्यंत शुभ आणि फलदायी मानले जाते. आता या दिवशी आपण आपल्या मुलांना शनी मंदिरामध्ये घेऊन जायचं आहे. मुलांना शनी महाराजांचं दर्शन घ्यायला लावायचं आहे. तसेच त्यांच्यासोबत आपण निळ्या रंगाची फुले द्यायची आहे. मग अपराजिताचं फूल देखील तुम्ही देऊ शकता. याला गोकर्णीचं फूल देखील म्हणतात. वास्तुशास्त्रात गोकर्णीचं फूल हे सुख, समृद्धी आणि नशिबाचे प्रतीक मानले जाते. गोकर्ण फुलाचा उपयोग महादेव, विष्णू, शनिदेव, देवी लक्ष्मी आणि दुर्गा देवीच्या पूजेत केला जातो. गोकर्ण फुलाचे अनेक फायदे शास्त्रात सांगण्यात आले आहे. गोकर्णीमुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि कुटुंबात सुख समृद्धी देखील नांदते. गोकर्ण फुलाला अपराजिता, विष्णुप्रिया, विष्णुकांता इत्यादी नावांनी देखील ओळखले जाते. गोकर्णी धनाची देवी लक्ष्मीशी संबंधित आहे, त्यामुळे गोकर्णी घरात लावल्याने आर्थिक समृद्धी वाढते. गोकर्णी ही शुभ आणि पूजनीय असल्याने तिच्या प्रभावामुळे घरात सुखशांतीचे वातावरण राहते. कुंडलीत शनिदेवाची स्थिती वाईट असेल तरीही गोकर्ण खूप फायदेशीर आहे. गोकर्ण फुलाने शनिदेवाचा कोप शांत राहतो आणि घरातील सदस्यांचे मन देखील स्थिर राहते. तर आपल्याला गोकर्णीची पाच फुले घ्यायची आहे, मुलांच्या हातामध्ये द्यायची आहे. त्यानंतर मुलांना शनी मंदिरात जायला सांगायचं आहे. तिथे तुम्हाला जर मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करू शकता किंवा तिथे दिव्यामध्ये आपण तेल टाकायचं आहे. तसेच काळे उडीद, काळे तीळ देखील तुम्ही तिथे अर्पण करू शकता. आणि आपण ही निळ्या रंगाची फुले शनिदेवांना अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती शनिदेवांना सांगायची आहे. मग नोकरीमध्ये अडचणी अडथळे येत असतील किंवा अभ्यासात प्रगती होत नसेल, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगावे. तसेच तिथे बसून आपण शनी चालिसाचे आणि शनी स्तोत्राचे देखील पठण करायचे आहे. यामुळे शनीची जर साडेसाती असेल तर ती देखील दूर होते. अगदी तुमच्या पतींना देखील तुम्ही हा उपाय करायला सांगू शकता. यामुळे त्यांची देखील व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये नक्कीच प्रगती होईल व आयुष्यातील अडचणी अडथळे देखील दूर होण्यास मदत होईल. आता यानंतर आपल्याला या दिवशी मुलांसाठी एक उतारा तयार करायचा आहे की ज्यामुळे मुलांना जर कोणतीही नजरबाधा झालेली असेल, इडापिडा मागे लागलेली असेल तर ती दूर होईल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण जो काही उपाय करणार आहोत त्याबद्दल आपण कुणालाही सांगायचं नाही. मग शेजारची व्यक्ती असो किंवा नातेवाईक असो, भरपूर वेळा आपण कुणाला तरी सांगतो, मग आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. कारण की प्रत्येक व्यक्तीला आपल्याबद्दल, आपल्या मुलांबद्दल चांगलेच वाटते असे नाही. त्यामुळे कुणालाही न सांगता गुपचूप आपण हा उपाय करायचा आहे. आता हा उपाय शनी अमावस्येच्या दिवशी तुम्ही संध्याकाळी करायचा आहे किंवा अगदी तुम्ही शुक्रवारी संध्याकाळी केला तरी पण चालेल, कारण की amavsya तिथीची सुरुवात ही शुक्रवारीच होत आहे. पण जर तुम्हाला शनिवारी शक्य नसेल तर शुक्रवारी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आता हा उपाय आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. हा उपाय करण्याच्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुळशीजवळ देखील आपण एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, कारण की एखाद्या प्रसन्नमय मंगलमय वातावरणामध्ये आपण जर एखादा उपाय केला तर तो उपाय नक्कीच फलदायी हा ठरत असतो. आता या उपायासाठी आपल्याला उतारा तयार करायचा आहे. तर आपण थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. अगदी एक कपभर किंवा छोटीशी वाटीभर भात शिजवला तरी पण चालेल. अगोदरचा भात असेल तर तो घ्यायचा नाही किंवा आपण जो काही भात शिजवणार आहोत त्या भातातून कुणालाही भात द्यायचा नाही, तो फक्त आपल्याला उपायासाठीच वापरायचा आहे. आणि हा भात आळणी भात असावा याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हा भात थंड झाल्यावरती एखाद्या प्लेटमध्ये किंवा पत्रवाळीवरती पुठ्ठ्यावरती ठेवायचा आहे.
भात ठेवल्यानंतर आपल्याला यावरती काही वस्तू टाकायच्या आहे. आता जर तुम्हाला दोन मुले असतील तर अशा प्रकारचे आपल्याला दोन उतारे तयार करायचे आहे. मुले जर बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर हा उपाय कसा करावा हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आता भातावरती आपल्याला दोन चमचे दही टाकायचं आहे, तसेच दोन लवंग घ्यायचे आहे. लवंग या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे. अशा दोन लवंगा आपण त्या भातावरती ठेवायच्या आहे. भात, दही, त्यावरती लवंग आणि एक लिंबू घ्यायचा आहे. एक लिंबू देखील आपण त्यावरती ठेवायचा आहे. लिंबू हे खराब नसावं याची देखील आपण काळजी घ्यायची आहे. तसेच आपण घरामध्ये जी काही अगरबत्ती प्रज्वलित करत असतो तर त्या अगरबत्तीची राख देखील आपण यावरती थोडीशी टाकायची आहे आणि एक भाकरीचा तुकडा देखील आपण यावरती ठेवायचा आहे. आता आपला उतारा तयार आहे. आता हा उतारा आपण आपल्या मुलांवरून उतरून टाकायचा आहे. मुलांना पूर्वेकडे किंवा पश्चिमेकडे तोंड करून बसवायचं आहे. फक्त दक्षिण दिशेकडे तोंड येणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दोन मुले असतील तर अशा प्रकारचे दोन उतारे तयार करावे. आता मुलांवरून हा उतारा उतरत असताना म्हणायचं आहे की माझ्या मुलाला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल, संकटे, दुःख, दारिद्र्य या मुलाच्या मागे असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे, आजारपण दूर होऊ दे, माझ्या मुलाची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होऊ दे असे आपण म्हणायचे आहे. मुलावरून हा उतारा सात वेळा उतरायचा आहे. त्यानंतर आपण घराच्या बाहेर जायचं आहे. घराच्या बाहेर गेल्यानंतर आपण एखाद्या रिकाम्या ठिकाणी हा भात ठेवायचा आहे. अशा ठिकाणी ठेवायचा आहे की एखादा पक्षी असेल किंवा एखादा प्राणी असेल हा भात खाऊन जाईल, तो भात वाया जाणार नाही. अशा पद्धतीने आपण तो भात ठेवायचा आहे. आता भात ठेवायला जातो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही आणि भात ठेवून येत असतो तेव्हा देखील आपण कुणासोबतही बोलायचं नाही. आपल्याला मध्ये कोणी रोखणार नाही, टोकणार नाही याची काळजी आपण घ्यायची आहे. भात ठेवल्यानंतर आपण मागे वळून बघायचं नाही, आपण डायरेक्ट घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर बाहेरच आपण हातपाय स्वच्छ धुवायचे आहे. त्यानंतर तुमची जी काही कामे आहे तर ती कामे तुम्ही करू शकता. आता ज्यांना संध्याकाळी हा उपाय करणे शक्य नसेल तर अशा व्यक्तींनी भाताचाच उपाय तुम्ही अगदी सकाळी करू शकता, पण अमावस्येच्या दिवशी दुपारी बाराच्या आत आपण हा उपाय करायचा आहे. तर या उपायासाठी फक्त आपल्याला आळणी भात शिजवून घ्यायचा आहे आणि हा आळणी भात आपण मुलांवरून सात वेळा उतरवायचा आहे. उतरत असताना माझ्या मुलाला जी काही इडापिडा मागे लागलेली असेल, नजरबाधा झालेली असेल, संकट, दुःख, दारिद्र्य, गरिबी मुलाच्या मागे असेल तर ते पूर्णतः दूर होऊ दे असे म्हणायचे आहे. सात वेळा हा भात मुलावरून उतरवल्यानंतर हा भात घेऊन आपण घराच्या छतावरती जायचं आहे. छतावरती आपण हा भात ठेवायचा आहे. छतावरती ठेवणे शक्य नसेल तर घराच्या बाहेर जरी हा भात ठेवला तरी पण चालेल. तसेच तुमची जर मुले बाहेरगावी परगावी शिक्षणासाठी नोकरीसाठी असतील तर अशा वेळेस आपण जो काही भाताचा उतारा तयार करणार आहोत तर तो उतारा आपण आपल्या मुलांच्या फोटोवरून उतरून घ्यायचा आहे. उतरवताना सात वेळा उतरायचा आहे आणि माझ्या मुलावरील नजरबाधा, इडापिडा, दुःख, दारिद्र्य दूर होऊ दे अशी देखील प्रार्थना करायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.